मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये दिसणारा हा प्राणी, ज्याला आपण खवल्या मांजर असे म्हणतो, याचे इंग्रजी नाव पँगोलिन असे असून हा फॉलिडोटा या वर्गातील प्राणी आहे, ज्याच्या अंगावरील खवल्यामुळेच त्याला खवले मांजर हे नाव प्रचलित झाले आहे. हे खवले शृंग प्रथिने या पदार्थापासून बनलेले असतात. आपली नखे, प्राण्यांची शिंगे ही देखील शृंग प्रथिनेपासून बनलेली असतात. खवल्या मांजरांचा आकार 30 ते 100 सेंटीमीटर इतका असतो. मुख्यत्वे हा प्राणी झाडांच्या ढुलीत किंवा जमिनीच्या बिळात राहतो. याचं मुख्य अन्न मुंग्या व वाळवीचे कीटक हे आहेत. हा जगातील एकमेव प्राणी आहे जो फक्त प्रजननासाठी एकत्र येऊन 1 ते 3 पिलांना जन्म देऊन त्यांना 2 ते 2 वर्ष वाढवतो. भारतात वाळवंटी भाग वगळता बऱ्याच जंगलात याचे अस्तित्व आढळते, पण दुर्दैवी याच्या खवलांच्या बाबतीत असणाऱ्या अंधश्रद्धेमुळे व त्याच्या मांसाच्या चवीसाठी त्याची शिकार करून तस्करी केली जाते. त्यामुळे हा प्राणी नामशेष होत चाललेला आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद.